खत पाणी घालणारे देवेंद्र फडणवीस आहेत मनोज जरांगे पाटील छगन भुजबळ यांच्याविषयी प्रतिक्रिया राज्यात वाद हा फक्त छगन भुजबळ यांच्यामुळं चाललेला आहे छगन भुजबळ हा पदाचा भूकलेला माणूस आहे भुजबळाला मंत्रीपद भेटला आता बाकीचं सगळे वाऱ्यावर सुटणार भुजबळांना खत पाणी घालणारे देवेंद्र फडणवीस आहेत छगन भुजबळांना पुढे घालून वाद निर्माण करायचा आणि दंगली घडवायचे आहेत दूषित वातावरण करायचं हे देवेंद्र फडणवीस यांची चाल आहे एकनाथ शिंदे आणि अजित पवारांवर देवेंद्र फडणवीस यांनी खराब वेळ आणली आहे मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करण्यासाठी छगन भुजबळांना मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय जनगणना मागणी विषयी प्रतिक्रिया ओबीसीचे दुसरे मोठे लीडर आहेत त्यांची मागणी आहे जनगणनेची परंतु छगन भुजबळांना श्रेय घेण्याची सवय लागली आहे मराठा आणि ओबीसी दंगली घडवण्यासाठी भुजबळाला फडणवीसांनी मंत्री केलं आहे अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना देवेंद्र फडणवीस संपवायला लागले आहेत ओबीसी आणि मराठ्यांनी छगन भुजबळांपासून सावध रहावं दादा मंत्री छगन भुजबळ असे म्हणाले की मराठा ओबीसी वाद मी वाढवलेला नाही याबाबत आपली प्रतिक्रिया सरकारनं त्याला पुढे घालून प्रत्येक वेळेस मराठ्यात आणि मराठीत आणि ओबीसी वाद लावण्याचं काम केलं परंतु आता ओबीसी नाही लक्षात आले आणि मराठींचे पण लक्षात आलं हा माणूस फक्त पदासाठी येतोय कारण आता जे मंत्रीपद घेतलं किंवा फक्त पदाचा भुकेलेला माणूस आहे याला राजकारणाशिवाय सत्तेशिवाय हे दुसरं काही करत नाही त्याला मंत्रीपद घेतलं बाकीचे आता ओबीसी सगळे वायरवर सुटणार की त्याचेच लोक सुधीरणार हे त्याचा धंदा आहे नाही तर विशेष काय झालं माहिती रवं का त्यापेक्षा जास्त त्याला दोष देण्यापेक्षा माझं तर आज स्पष्टपणानं याला सगळ्यात मोठा खतपारी घालणारा या राज्याचा शेत्रू कोण असेल तो देवेंद्र फडणवीस हे <laughs> देवेंद्र फडणवीसनी हेही डाव टाकला आहे असं कोणचं संकट कोसळलं होतं की त्याला तो मला मंत्री करावा लागलं याचा अर्थ असा होतो की मराठा समाजाच्या प्रत्येक विषयात तो शेतीचा विषय असू द्या योजनेचा विषय असू द्या किंवा आरक्षणाचा विषय असू द्या याला पुढं घालून छगन भुजबळला पुढं घालून विनाकारण वाद निर्माण करायचा दंगले घडवायचा आणि दूषित वातावरण तयार करायचं भाषणाच्या त्याच्या माध्यमातून की फडणवीसांची चाले त्याला धरून एक आपण स्पष्ट सांगायचं जर ठरलं तर बघा म्हणजे किती वेळ आली बेकार या फडणवीसनं शिंदेसाहेबांवरती पण आणि अजितदादावरती पण एकूण बघा आत्ता अजितदादाला दाखवायला ला लागलं दाखवायला लागलं एक माझी मंत्री उचला होता माझं प गेलेलं दिलं त्याला म्हणून तर त्याला दाखवावं लागलं अजितदादाला निहून फडणवीसांना की बघ मी नाही दिलं याचा अर्थ असाच होता आम्हाला शंका आहे की की दादांनी हे पद दिलेलं नसावं फडणवीसांनी दिले, दिले त्याला म्हणून त्या माजी मंत्र्याला अजित दादांनी धरून नेलंय आणि वर्षा बंगल्यावर फडणवीस समोर कबूल करायला लावलंय वाटतं हे कोणी दिलं तर त्यावेळेस फडणवीस म्हणलं असं की मीच दिलंय म्हणून म्हणजे अजितदादांवरती रोष निर्माण करायला लावायचा लोकांमध्ये हे सुद्धा फडणवीसांचं कारण आहे आणि शिंदेसाहेबांचेही लोक पूर्ण संपले पाहिजेत हीही त्याचा डाव आहे आणि त्याच्या पक्षातले असणारे मराठींचे नेते मंत्री आमदारसुद्धा संपले पाहिजे त्यांच्यावर सुद्धा वाच ठेवण्याचं चा। काम हे फडणवीसांचंच म्हणून आता आम्हाला तर जाहीरपणानं वाटतंय आणि मराठा समाजाने याच्यावर बारकाईनं अभ्यास करा आणि पण लावा आत्ताच का छगन भुजबळ आत्ताच का आणला तर हे मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करायला योजनाला विरोध करायला मराठ्यांच्या कोणत्याही कामाला विरोध करण्यासाठी ही जाणून बुजून फडणवीसांनी आणला आहे कारण फडणवीसांनी एकही संधी मराठ्यांच्या विरोधातली सोडलेली नाही आपल्या लेखीवाईला सुद्धा यांनी गोळ्या घालायला लावल्या महिलांना सुद्धा घालायला लावल्या म्हणजे यांनी लेखभाल ले सुद्धा आपली सोडलेली नाही मराठा आरक्षणाच्या बद्दलचं जितकं वाईट करता येईल तितकं वाईट करायचं काम सुद्धा फडणवीसांनी केलंय त्याच्या माध्यमातून आणि त्यांनी सुद्धा दोघांनी मिळून तुम्ही याच्याही पलीकडचा नीच वृत्तीनं हकासानं द्वेष भावने फडणवीसांनी आणखीन एक काम केले आपल्या लेखी बाईचं कुंकू पुसले मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या मराठ्यांना शान व्हाव म्हणून हे सांगायला लागलो मी की कि बघा किती माणूस द्वेषानं बरपटलेला असावं तर फडणवीसांनी काय काय केलं तर फडणवीसांनी आपल्या लेखी बाळीचं कंपळाचं कुंकू पुसलं दोन दोन तीन तीन महिन्याचे लेकर असून सुद्धा त्यांना आधार नाहीये मराठा आरक्षणासाठी त्यांनी आत्महत्या केल्यात पोरांनी आता घरचं कुटुंब कसं सांभाळायचं करता पुरुष घरातला गेला तर सरकारनं दहा लाख रुपयांनी नोकरीची बोली केली होती याच फडणवीसने ते सुद्धा रोखले म्हणजे असे तुम्हाला शेकडो उदाहरणं मी या राज्यातल्या मराठा समाजाला सांगतोय आणि सावध व्हा मधले असणारे मराठ्यांचे आमदार आणि मंत्री सुद्धा सावधवा जाणून बुजून आपल्या मराठ्यांच्या लेकराला विरोध करण्यासाठी फडणवीसांनी आपल्यावरती जाणून बुजून याला विरोध करायसाठी लादले कारण तशी काही राज्यात परिस्थिती नव्हती असा काय मोठा आकाल पडला नव्हता किंवा महासंकट राज्यावरती आलं नव्हतं ती मंत्र्याची गरजच होती सगळ्या कॅबिनेट होत होत्या अधिवेशन सुद्धा होत होती हेच पाहिजे याचा अर्थ त्याला सगळ्यात मोठा जबाबदार फक्त फडणवीस जातीवाद निर्माण करायला आणि दंगली करून आला मुख्यमंत्री छगन भुजबळ असे म्हणाले की जातीय जनगणनेची मागणी मी सुरुवातीपासून करत आलेलो आहे त्याला काय श्रेय घ्यायची सवय लागलेली पहिल्यापासून ओबीसीचे दुसरे मोठे लिडर येत त्यांच्या त्या मागण्या होत्या पण त्याला याला सवयचे म्हणून आता ओबीसीनं तरी सावध होणं गरजेचं आहे याला आणलंय फक्त वाद निर्माण करायसाठी आणि त्याला प्रतिष्ठा कमवायची मंत्री व्हायचे ओबीसीच्या जीवती हो शो ओबीसीच्या कुठल्याही फायद्यासाठी आणलेला नाही आणि फायदा करू शकत नाही सामान्य ओबीसीने घ्या याला फक्त मराठ्यात आणि चा, हो विषयत मारामार्या लावायच्या दंगली घालवायच्या एवढ्याच कामासाठी हे फडणवीसांनी आणलेला आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार फक्त फडणवीस आहे कारण फडणवीस कळू देत नाही आहे काय करायचं आहे परंतु फडणवीस त्याचे डाव सोडत नाही जसे की आमच्या महिलांनासुद्धा त्यांनी सोडलं नाही त्यांच्यावरती सुद्धा हल्ले केले मोठमोठाले जीव घेणे हल्ले केले इतके क्रूर कृत्य या देशातल्या कुठल्याच गृहमंत्र्यांनी केलं नसतं ते कृत्य आंतरवादीत त्यांनी घडून आणलं लाखो पोरांवरती मराठ्यांच्या खोटे गुन्हे दाखल केले त्यानं त्यांनी यांना सभा घ्यायला लावल्या या छगन भुजबळला आणि मराठा ज्या विरोधात अशा वेगळ्या भाषेत म्हणजे हत्येरो काढू तलवारी काढू असे असे भाषणं फडणवीसांनी भुजबळला करायला लावली आणि ह्या ज्या रोष तयार केला मराठा आणि ओबीसी तर हे छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस या दोनच लोकांनी याच्यात ना दादांचा दोषी ना साहेबांचा दोषी त्याला हे उलट संपवायचे आहेत कारण त्याचं आता भागलेलं आहे सत्य देऊन त्याचं आहे आणि हे त्यांना आहे मी काय बोलतो होती अजितदादांनाही कळतंय शिंदे साहेबाला पण कळतंय आणि भाजपमधल्या मंत्र्यांना आमदारांना सुद्धा कळतंय की हो आपले माणसं संपवायला लागलाय तुम्हाला जरी आत्ता मान्य नसेल तर एक ना एक दिवस तुम्हाला माझा एक शब्द शंभर टक्के मान्य होणार आहे जनगणनेचं श्रेय हे दुसऱ्या ओबीसी नेत्यांकडे जात आहे परंतु ते ओढून घेणार याचाच अर्थ असा आहे गोरगरीब सुद्धा तो संपू शकतो मराठ्यात ओबीसीत वाद लावू शकतो ओबीसींनी आणि मराठींनी पुढच्या काळात सावद्रा हवं याच्यापासून